CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कमळेश्वर एमआयडीसी चौकात अद्भुत चमत्कार, दगडाचा नंदी पित आहे दूध आणि पाणी. कमळेश्वर ते गौंडखैरी जाण्याच्या मार्गावर एमआयडीसी चौकाचा शनी मंदिरात दगडाचा नंदी पित आहे दूध आणि पाणी. भक्तांची मोठी गर्दी, मोठ्या संख्येने लोक येत आहेत व दगडाच्या नंदीला दूध व पाणी पाजत आहेत. हा चमत्कार मानावा की देवाची लीला की यामध्ये काही वैज्ञानिक कारण आहे हे अद्यापही लक्षात आलेलं नाही. गावातील लोक पुढील तपास करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
नहीं ना आंटी, रुको ना, ये आंटी है ना, होगा ना आंटी, एक ही बार.
और एक चम्मच पिला.
नाही, पाणी जाऊनच तर नाही राहिलं.
नाही, पिते पिते, झालं, खतम झालं ते, संपलं.
नाही जी, पाणी आहे त्याच्यात. थांबा, दूध तपासतो बरं, थांबा. दूध टाकून पण दूध जाते का?